विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या दरीबडची गटातील या प्रत्येक गावातील प्रमुख नेतेगण, या विचारमंचावर उपस्थित असणारे सर्वच सन्माननीय व्यासपीठ, आमचे वडीलधारी मंडळी, युवक मित्र मंडळी, आजी माजी सरपंच,
ಲೈವ್ ಲೈವ್ ನನಗೆ ಮಾಡಿ
चेअरमन, त्यांचे सर्व संचालक, त्यांचे सर्व सदस्य,
ಇಂಟರ್ ಗ್ರೇಟ್. आपण.
मी या निमित्तानं ज्या दोन हजार एकोणीसला विधानसभेची निवडणूक झाली त्या विधानसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं जत तालुक्यातील या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी, नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला या तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, ती संधी देत असताना या तालुक्यातल्या या साडेचार वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही तालुक्याचे प्रश्न होते ते सर्व प्रश्न ज्या विधिमंडळात मांडायचे, ज्या विधिमंडळाच्या माध्यमातून या जत तालुक्याला न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आज आतापर्यंत आपण वेगवेगळ्या पद्धतीनं मांडल्या आणि मांडत असताना त्याला कुठंतरी मूर्त स्वरूप आज या चार वर्षाच्या कालावधी, साडेचार वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला येताना दिसतंय. आज आपला तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो, पण आज थोड्याफार प्रमाणात जे काही पाणी या जत तालुक्यात आलं ते प्रभावीपणे आणण्याचं काम सुद्धा या साडेचार वर्षात मी केलेलं आहे. त्याचबरोबर या पूर्व भागातल्या पाण्यासाठी जिथून कुठून पाणी मिळेल, जिथून कुठून सहजासहजी पाणी मिळेल अशा पद्धतीची भूमिका सुद्धा या ठिकाणी मांडली आणि त्याचं जवळ गेली तीन वर्ष आज अप्रत्यक्षरित्या या ठिकाणी आपल्याला पाणी येताना दिसतंय. आज सुद्धा ज्या तुबची बबलेश्वर मधनं, कर्नाटक मधनं आपल्याला पाणी आलेलं आहे, बापूदादांनी आपल्याला प्रामाणिकपणे सांगितलं हे पाण्याबरोबर या तालुक्यातला शिक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे, या तालुक्यातल्या कृषीचा प्रश्न सुटला पाहिजे, या तालुक्यातल्या एम एस सी बीचा प्रश्न सुटला पाहिजे, या तालुक्यातल्या या दुष्काळी तालुक्याला न्याय मिळवण्यासाठी कृषीच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना, ज्या योजना शासन दरबारी बंद झाल्या होत्या त्या योजना सुद्धा चालू करायचा आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आज मी प्रयत्न करतो. मग त्यात उदाहरणार्थ सांगायचं झालं तर भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना होती, मागेल त्याला शेततळा होत, त्या योजना बंद झाल्या होत्या, त्या ज्या सभागृहात मांडून त्या योजना आज परत चालू झाल्या. कृषीच्या माध्यमातून ज्या केळीला फळ पिकात स्थान नव्हतं ते आज फळ पिकात घेतलं, ड्रॅगन फ्रूटला नव्हतं ते आज फळ पिकात घेतलं. त्याचबरोबर द्राक्षाला, ज्या द्राक्षाच्या फळ पिकात नव्हतं आणि त्याचं इस्टिमेटही नव्हतं, आज ते सुद्धा आज त्याचा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला सुद्धा या तालुक्यातल्या बरोबर जनतेला सुद्धा फायदा झाला. या अशा पद्धतीच्या योजना आज वारंवार त्याचा पाठपुरावा घेऊन एकीकडे सत्ताधारी आमदार नसताना देखील, विरोधात असताना देखील वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून, वेगवेगळ्या खात्याच्या माध्यमातून या तालुक्यातल्या लोकांना त्याचा कसा फायदा होईल, त्याचा निधी कसा मिळेल, त्याचा पाठपुरावा या निमित्तानं मी घेतलेला आहे. आणि त्याच जोरावर येणारी विधानसभा या निमित्तानं जसा तुम्ही एकोणीसला माझ्यावर विश्वास ठेवला त्याच पद्धतीनं येणाऱ्या चोवीसच्या विधानसभेत सुद्धा आपण सगळ्यांनी विश्वास ठेवावा, जेणेकरून एक उदाहरण या निमित्तानं मी देईन की आज रान सगळं कुळपलंय, नांगरलंय, त्याच्यात पेरणी केली आहे, आज पीक जोमानं आलंय, पण पीक आल्यानंतर त्याचं ते स्वयंपाक सुद्धा स्वयंपाकघरात आणून आज तयार झालेला आहे. फक्त या निमित्तानं तुम्हाला एकच विनंती आहे की ते वाढायचं काम दुसऱ्याला न देता आज ते काम आपल्याला करायचं आहे. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करेन की येणाऱ्या काळात जसं सहा चार साडेचार वर्षात या जत तालुक्यासाठी जसे प्रयत्न झाले तसेच प्रयत्न येणाऱ्या विधानसभेत सुद्धा करेन अशा पद्धतीची आपल्याला या निमित्तानं मी अभिवचन देतो. आज जसं आपण रानात दोन बैलांची जोड घेऊन आज नांगरणी करतोय, आज एकच जूळ दुसरीकडे वळत होता, पण आज खासदार सुद्धा आपला आहे आणि आमदार सुद्धा इथला हक्काचा आपला झाला पाहिजे. म्हणजे जोने करून दोन्ही नांगरणी, त्याचबरोबर कुळपणी आणि पेरणी ही चांगल्या पद्धतीने या तालुक्यात होईल अशा पद्धतीचे या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आणि येणाऱ्या काळात ज्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांना ज्या काँग्रेस पक्षानं न्याय दिला त्याच पद्धतीनं त्याच पक्षाची उमेदवारी घेऊन आज मी तुमच्या समोर येणार आहे. आणि सर्वसामान्य लोकांचे ज्या पद्धतीनं काँग्रेसनं प्रयत्न केले त्याच पद्धतीनं काँग्रेसच्या माध्यमातून एक काँग्रेसचा प्रतिनिधी म्हणून आपली सुद्धा या तालुक्यातल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्न करीन, तो कटिबद्ध राहीन अशा पद्धतीने मी या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.